नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे पाहूया अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव व तसेच कांदा बाजार भाव जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा व चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच आपण दररोजचे कांदा बाजार भाव व लाईव्ह कांदा निलाव हे आपल्या शेतकरी बांधवांना व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. चला तर पाहूया मित्रांनो आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
रुपये सातशे, सव्वा सात, साडेसातशे, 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 साठ, सातशे साठ रुपये, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, तुला एक हजार पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अकरा, बाराशे, तेराशे, सव्वा तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे, पंचावन्न, तेरा पंचावन्न, पंच्याहत्तर, तेरा पंचावन्न, तेरा साठ, पासष्ट, तेरा पासष्ट, तेरा पासष्ट, तेरा पासष्ट, दोनशे, तीनशे, चारशे, सव्वा चार, साडेचारशे, पाचशे, पाचशे रुपये, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे, पाचशे, सातशे, आठशे, सव्वा आठ, साडेआठशे, नऊशे, एक हजार पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे, सव्वा अकराशे, साडे अकराशे, साडे अकराशे, पंच्याहत्तर, बाराशे, बाराशे रुपये, बाराशे, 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 बाराशे,
पन्नास पैसे मी मारता राव तुम्ही एवढं असं करा.
सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, नऊशे, सव्वा नऊशे. इकडे एक दोन मिनिटं लागतील. सात, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, सहाशे, सातशे, आठशे, आठशे, ओशिम, साडेआठशे, नऊशे, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये कराय बीजी. इकडे पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, सव्वा नऊशे, साडे नऊशे, पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, एक पंचवीस, एक पन्नास, पन्नास, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, पन्नास, अकराशे, अकराशे, सव्वा अकरा, साडे अकराशे, साडे अकराशे, साडे अकराशे, साडे अकराशे, पंचावन्न, पंच्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर, सातशे, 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 सव्वा सात, साडेसात, आठशे, साडेआठशे, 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 पंच्याहत्तर, नऊशे, आता मग दोन्ही सोय संपलं, नऊशे.